बीड जिल्हा म्हटलं की ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रभर या जिल्ह्याची ओळख आहे. मात्र या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचीच पोरं आता अधिकारी बनून जिल्ह्याची मान महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर उंचावत आहे. यातच बीडपासून काही अंतरावर असलेलं कोल्हारवाडी गाव, हे गाव देखील ऊसतोड मजुरांचं गाव. यामध्ये दुग्ध विक्रेता हे देखील शेतकरी आहेत. मात्र याच शेतकऱ्यांच्या पोरांनी थेट विविध क्षेत्रांमध्ये आपला अभ्यास करून या क्षेत्रांमध्ये नोकरी पटकावलेल्या आहेत. यामध्येच एकाच वेळी 6 जणांनी विविध क्षेत्रामध्ये नोकरी लागल्याने गावकऱ्यांनी हलगी वाजवत मिरवणूक काढत त्यांचा सत्कार केलेला आहे. यामध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख गोरख सिंघण यांनी देखील यावेळेस या तरुणांचं मनोबल वाढवलं आहे. यामध्ये एकाच वेळेला या गावातील 6 जण लागल्याने या गावात मोठा उत्साह पाहायला मिळत होता आणि याच मिरवणुकीच्या माध्यमातून अख्खं गाव देखील या ठिकाणी एकत्रित आलेलं पाहायला मिळालं.